मुरगूड परिसरात सध्या भात कापणी आणि मळणीचा हंगाम सुरू आहे. शेतकरी पारंपरिक पद्धतीसह यांत्रिकीकरणाचा वापर करीत असून शेतात दिवसभर कामाची लगबग सुरू आहे. मुरगूड आणि आसपासच्या भागात सध्या भात कापणीला सुरुवात झाली आहे. काही ठिकाणी मजुरांच्या मदतीनं पारंपरिक पद्धतीनं कापणी होत असली तरी बहुतांश शेतकरी आता मळणी यंत्राचा वापर करीत आहे. यामुळे वेळेची आणि मजुरीची बचत होत आहे. परतीच्या पावसामुळे काही ठिकाणी अडथळे निर्माण झाले असले तरी शेतकरी आत्मविश्वासानं काम सुरू ठेवत आहेत. एका तासात 1 एकर भात कापणी शक्य होत असल्यानं शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. मशीनमुळे उत्पादन अधिक स्वच्छ आणि दर्जेदार मिळत असून मजुरीवरचा खर्च देखील कमी झाला आहे. सध्या माळरान भागात कापणी जोरात सुरू असून काही भागात दिवाळीनंतर कापणीचा शिखर हंगाम येणार आहे. भाताच्या मळणीचा आवाज आणि शेतकऱ्यांची धावपळ यामुळं ग्रामीण भागात खरी शेतीची सणासुदीची लगबग दिसून येत आहे. TV next मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.